नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण भांडी संच योजनेचा व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओला तुम्ही उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. प्रत्येकाने मला कमेंट केल्या, भांडी संच योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते सांगा जरा. मग आता आपण सांगणार आहे भांडी संच योजनेचा अर्ज कसा भरायचा आहे तो पण. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणजे भांडी संच योजनेविषयी आज पाहणार आहोत. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुम्ही जर भांडी संच योजनेचा लाभ मिळाला नाही आणि तो कधी मिळणार आहे ते पाहूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची साईट आचारसंहिता असल्यामुळे बंद ठेवण्यात आली आहे. ज्या बांधकाम कामगारांना भांडी संच योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना आचारसंहिता संपल्यानंतर लाभ मिळू शकतो. आता विषय असा आहे, आचारसंहिता संपणार कधी? त्याआधी आपण पाहूया आचारसंहिता कधी चालू होते ते. मित्रांनो, आचारसंहिता मतदानची तारीख जाहीर झाल्यापासून चालू होते, ते मतदान होईपतर स आचारसंहिता असते. आपल्या महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, तिसरा टप्पा सात मे दोन हजार चोवीस, चौथा टप्पा आहे तेरा मे दोन हजार चोवीस आणि पाचवा टप्पा आहे वीस मे दोन हजार चोवीस. असे आपल्या इकडे पाच टप्प्यात मतदान होणार आहे. पूर्ण मतदान संपल्यानंतर आचारसंहिता ही संपणार आहे. मग आचारसंहिता एकतीस मे पत्र राहील. तिथून पुढे तुम्ही भांडी संच योजनेचा लाभ मिळवू शकता. तिथून पुढे तुम्हाला भांडी संच योजनेचा अर्ज तुम्ही करू शकताय. आता अर्ज कसा करायचा हे भरपूर जणांना माहीत नाही. अर्ज कसा करायचा तेही सांगणार आहे मी. त्याचबरोबर आता आपण बघूया भांडी संच योजनेमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळतात ते. चला तर पाहूया.
भांडी संच योजनेमध्ये सतरा प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत, त्यापैकी तीस नग मिळणार आहेत.
एक ताट चार नग, वाट्या आठ नग, पाण्याचे ग्लास चार नग, पातेले झाकणासह एक नग, पातेले झाकण्यासह एक नग, पातेले झाकण्यासह एक नग, मोठा चमचा भात वाटण्याकरता एक नग, मोठा चमचा वरण वाटण्याकरता एक नग, पाण्याचा जग दोन लिटर एक नग, मसाल्याचा डबा त्यात सात भाग असतात त्यापैकी एक नग, डबा झाकण्यासह चौदा इंच एक नग, डबा झाकण्यासह सोळा इंच एक नग, डबा झाकण्यासह अठरा इंच एक नग, परात एक नग, प्रेशर कुकर पाच लिटरचा स्टीलमध्ये एक नग, कढई स्टीलमध्ये एक नग, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळसह एक नग, असे एकूण तीस नग आपल्याला मिळणार आहेत.
आता आपण बघूया या योजनेचे अटी व नियम. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत झालेला बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तुसंच पुरवण्यात येईल. जिल्हास्तरीय सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, सहाय्यक कार्यकारी अधिकारी योजनेचे समन्वय अधिकारी राहतील. फॉर्म कसा भरायचा तो आता आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती देणार आहे. व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.